आजच्या विज्ञान युगात सामाजिक जनजागृती आणि प्रबोधनाच्या माध्यमातून समाजातील अनेक घटकांवर आध्यात्मिकतेची जोड देऊन परिवर्तन झाले पाहिजे. या दृष्टिकोनातून सप्तखंजिरीचे जनक महाराष्ट्र भूषण Satyapal maharaj यांचे शिष्य विद्रोहकार नयनपाल महाराज मडावी यांनी बहुजन क्रांतिकारी वाणी प्रबोधनाचा कार्यक्रम मारुती महाराज सप्ताहानिमित्त माऊली जहागीर येथे नुकताच पार पाडला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर आदींनी प्रबोधनातून समाजात क्रांती घडविली, समाजाला विज्ञानवादी दृष्टी दिली. आजकालचे काही ढोंगी महाराज अंधश्रद्धेतून गोरगरिबांची फसवणूक करून अशा पाखंडी आणि ढोंगी साधूंचा नाद सोडवण्याचे आवाहन देखील विद्रोहकार nayanpal madavi यांनी आपल्या प्रबोधनातून केले. यावेळी त्यांना साथ संघात तबलावादक हितेश कांबळे, हार्मोनियम वादक भूषण काटकर, गायक विठ्ठल गावत्रे आदींनी केली. या कार्यक्रमाला सप्तखंजिरी वादक वेदांत काका मुंदाने आवर्जून उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यातील माऊली जहागीर येथील मारुती देवस्थान समिती आणि गावकऱ्यांच्या विद्यमाने मारुती देवस्थान सप्ताहानिमित्त अमरावती जिल्ह्यातील माऊली जहागीर येथे सप्तखंजिरी वादक विद्रोहकार nayanpal madavi यांचा सप्तखंजिरी क्रांतिकारी बहुजन वाणी प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी आपल्या सप्तखंजिरीतून आणि विनोदी प्रबोधनातून हजार लोकांना हसवून लोटपोट केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता श्री माऊली महाराज संस्थान समितीचे विश्वस्त आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला गावकऱ्यांसह आजूबाजूच्या गावातील लोकांनी सुद्धा हजारोंच्या संख्येने या विद्रोहवाणीचा आस्वाद घेण्याकरिता त्यांनी गर्दी केली होती. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.